नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि परीक्षाविषयक विविध उपाय तोडगे आपण हे जे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या घेऊन येतो आहे, तशाच एका स्पर्धा परीक्षेमध्ये उपयोगात येणारी सेवा आणि एक विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण एक यंत्र ज्याच्या पूजेने आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यास बराचसा फायदा होणार आहे, तीच सेवा आणि त्याच यंत्राचं पूजन कसं करायचं त्याबद्दल माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर सगळ्यांनी जे जे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा ज्यांना स्पर्धा परीक्षा जे तयारी करत असतील, तर बरेच मला काही कमेंट आल्या होत्या की ताई स्पर्धा परीक्षांसाठी काही जर सेवा असेल तर सांगा. तर आजची मी तुम्हाला सेवा सांगते आहे, एक यंत्र सांगणार आहे. ते यंत्र आपल्याला एका कागदावर काढायचं आहे आणि त्याचं पूजन करून आपल्याला ते सतत आपण ज्या ठिकाणी पूजा करतो त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी अभ्यास करतो त्या ठिकाणी अभ्यासाच्या ठिकाणी आपल्याला ते यंत्र घेऊन बसायचं आहे. आणि स्पर्धा परीक्षेला जाताना किंवा कुठल्याही परीक्षेला जाताना हे यंत्र आपल्याला सोबत न्यायचं आहे. तर कोणतं यंत्र आहे बघा, तुम्हाला इथे दिसत असेल हे यंत्र. हे यंत्र तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला पूर्ण यंत्राचा फोटो पण दिलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा एका कागदावर तुम्ही लिहून घ्या. तर आता आपण बघून घेऊया की या यंत्राचं पूजन कसं करायचं आणि काय करायचं आहे आपल्याला. तर हे जे यंत्र तुम्हाला दिसत आहे, हे यंत्र आपल्याला एका पांढऱ्या कागदावर तांबड्या शाईने किंवा केशरी रंगाच्या पेनने, केशरी रंगाच्या जाड पेनने हे जे यंत्र दिलेलं आहे, हे यंत्र आपल्याला काढायचं आहे एका कोऱ्या कागदावर. आणि कागद सहसा साधारण तुम्हाला जवळ बाळगता येईल एवढाच घ्या आणि तेवढ्याच आकारात ते यंत्र काढा. आता काढल्यानंतर काय करायचं आहे, हे यंत्र आपल्याला नेहमी आपल्या सोबत बाळगायचं म्हटल्यावर याला लॅमिनेशन करून आणायचं, जेणेकरून आपण आधार कार्डला वगैरे जसं लॅमिनेशन करतो तसं करून आणायचं. आणि आता हे जे तयार झालेलं आहे, जे तुम्ही आणि जो स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल, ज्याला हे यंत्र बाळगायचं असेल आणि ज्याला ह्या यंत्राचं पूजन करायचं आहे त्यांनीच आपल्या हाताने हे यंत्र काढायचं आहे. मग लॅमिनेशन करून आणल्यानंतर आपल्याला या यंत्राचं पूजन करायचं आहे. आता हे जे यंत्र आहे हे बुध देवतेचे यंत्र आहे. आता तुम्ही म्हणाल की स्पर्धा परीक्षा आणि पूजन करायचं, सेवा करायची. मग बुधदेवाची का? तर हो, बुध देव हे आपल्या बुद्धीचे कारक म्हणून त्यांचं आपण पूजन करत असतो आणि बुधाची सेवा किंवा बुध ग्रहाची पूजा ही आपल्या बुद्धिमत्ता किंवा बौद्धिक विकासासाठी अतिशय फलद्रूप किंवा अतिशय फलदायी होत असते. त्यामुळे ही जी सेवा आहे ही बुध ग्रहाची सेवा आहे आणि हे जे यंत्र आहे हे बुधाचं यंत्र आहे. तर आपल्याला हे यंत्र असं छान तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इतर कुठल्याही दिवशी काढून आणा, पण पूजन हे बुधवारीच करायचं आहे. बुधवारी छान हे यंत्र एका आपल्या ताम्हणामध्ये घेऊन जे तुम्ही तयार करून आणलेलं आहे त्यावर आपल्याला केशर अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू नाही, गुलाल नाही, अष्टगंध नाही, काही नाही, फक्त थोडंसं केशर किंवा जे केशरी अष्टगंध असतं कोरडं ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओलं लावायचं नाही. अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप आणि दीपानी या हे जे यंत्र आहे या यंत्राला ओवाळायचं आहे. आणि हे यंत्र आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन हा जो तुम्हाला स्क्रीनवर आता मंत्र दिसतो आहे हा मंत्र आपल्याला 108 वेळेस, हा बुधाचा मंत्र आहे, हा मंत्र आपल्याला 108 वेळेस म्हणायचा आहे. या यंत्रामुळे काय होणार आहे की आपण या मंत्रामुळे काय होणार आहे, आपण जे यंत्र काढलेलं आहे बुध ग्रहांचं ते चार्ज होणार आहे आणि ते कार्यरत होणार आहे, म्हणजे ते कामाला लागणार आहे. नुसतं यंत्र काढून जवळ बाळगल्याने काहीही होणार नाही. त्यावर आपल्याला या मंत्राने त्याचं ते मंत्र ते जे यंत्र आहे ते सिद्ध करायचं आहे या मंत्राने. तर मंत्र असा आहे, ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः. पुन्हा सांगते, ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः, ओम एम श्री सरस्वत्यै नमः. हा संपूर्ण मंत्र आहे. मी तुम्हाला स्क्रीन इथे दिलेला आहे लिहून. हा मंत्र आपल्याला 108 वेळेस म्हणायचा आहे आणि 108 वेळेस म्हणूनच आपलं हे जे यंत्र आहे हे कार्यरत होण्यासाठी सिद्ध होणार आहे. म्हणजे हे मंत्र हे जे यंत्र आहे हे सिद्ध होणार आहे. हा मंत्र आपल्याला म्हणायचा म्हणजे म्हणायचाच आहे. फक्त एवढी लहानशी सेवा आपल्याला ही करायची आहे. आणि आता हे जे यंत्र आहे, सिद्ध झालेले हे जे यंत्र आहे हे आपल्याला आपल्या जवळ ज्या ठिकाणी आपण अभ्यास करतो त्या ठिकाणी नेहमी आपल्यासोबत ठेवायचं आहे. तुम्ही कुठल्या परीक्षेला गेले, स्पर्धा परीक्षेला गेले तर ते आपल्या जवळ बाळगायचं आहे. आणि प्रत्येक बुधवारी ज्या पद्धतीने सांगितलं, अगदी हळदी आपलं केशर किंवा केशरी अष्टगंधाने याचं पूजन करायचं आहे, याला धूप दीप ओवाळायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करून बुध ग्रहांना नमस्कार करून हा मंत्र तुम्ही नंतर किमान 5 वेळेस म्हटला तरी चालेल, पण प्रत्येक गुरुवारी ह्या यंत्राचं पूजन हे करायचं आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला हे यंत्र दाखवलेलं आहे. हे यंत्र या पद्धतीने पूजन करा, दिलेल्या मंत्राने ते सिद्ध करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.